नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आणि त्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी देखील. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे. नक्की तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण अशी बातमी घेऊन आलेलो आहे. बातमी काय आहे तर बँक ऑफ बडोदा यामध्ये भरती दोन हजार पंचवीसची नुकतीच त्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ज्यामध्ये चारशे सतरा जागा मॅनेजर सेल्स आणि ऑफिसर्स मॅनेजर जे ॲग्री सेल्स या पदांची नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पगार दिसतोय त्र्याण्णव हजार नऊशे साठ. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात पात्रता कोणती असेल, वयोमर्यादा, अर्ज प्रक्रिया आणि जो अभ्यासक्रम असेल याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. मित्रांनो पहा, संपूर्ण जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे त्याविषयी जर आपण माहिती अभ्यासली, manager sales officers and manager agri sales यामध्ये टोटल चारशे सतरा जागा आपल्याला दिसत आहेत. सॅलरी दिसते बघा त्र्याण्णव हजार नऊशे साठ अप टू, म्हणजे नक्कीच त्याच्यावरती असणारे हा पगार. जॉब लोकेशन ऑल इंडिया आहे. ॲप्लिकेशन स्टार्ट नुकतंच ऑगस्ट सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ॲप्लिकेशन सुरुवात झालेली आहे आणि लास्ट डेट असेल सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मॅने त्यानंतर मॅनेजर सेल रिटेल लॅबरेली लॅबोरेटरीज याच्या जागा आहेत दोनशे सत्तावीस. Officer agriculture sale rural and agri banking एकशे बेचाळीस जागा आहेत. Managers agriculture sales rural and agri banking अठ्ठेचाळीस आणि टोटल चारशे सतरा. आता एक एक गोष्ट आपण त्यातली बघून घेऊयात, ज्यामध्ये मी आपण सांगितलेलं आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन सर्वात महत्त्वाचं ते जाणून घ्यायचं आहे. A graduation degree in a any discipline from a recognise university in a mandatory, म्हणजे तुम्हाला पदविका धारण असणं, अधिकृत पदविका धारण असणं अपेक्षित आहे. आणि जर ह्या मॅनेजर सेल्ससाठीच आणि ऑफिसरसाठी ॲग्रिकल्चर Sales Manager या पदासाठी, ॲग्रिकल्चर सेल्स या पदासाठी चार वर्षाचा degree grade union in a one following field in a requirement, म्हणजे चार वर्षाचा अनुभव अपेक्षित आहे. Agriculture department, horticulture, animal husbandry, veterinary science, dairy science, fisher science, fishery science आणि पिशुकल्चरल ह्या एवढ्या सगळ्या बन खूप साऱ्या दिसत आहेत. त्याच्यामध्ये ॲग्रीमध्ये मार्केटिंग कॉर्प कॉर्पोरेशन आहे, कोऑपरेशन आहे, बँकिंग, ॲग्री फॉरेस्ट्री असेल, फॉरेस्ट्री असेल, वेगवेगळ्या पदामध्ये ज्यांनी पदविका धारण केलेली आहे वेगवेगळ्या त्यांनाही याच्यामध्ये संधी उपलब्ध आहे. एकदा ही माहिती स्क्रीनच शॉर्ट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला या गोष्टी सगळ्या नमूद केलेल्या आपण प्रत्यक्षात अर्ज जो जो नोटिफिकेशन फॉर्म आलेला आहे तो सुद्धा बघूयात, जाहिरात प्र प्रसिद्ध झालेली आहे तो सुद्धा बघूयात, जेणेकरून सगळ्या गोष्टी आपण फक्त या व्हिडिओच्या माध्यम म्हणजे या फोटोच्या माध्यमातून नेमके त्याच्यामधील बारकावे काय तपासायचे ते आपल्यासाठी महत्वाचं आहे. आता एज रिलॅक्सेशन बघूयात. एज क्रायटेरिया काय आहे? Upper age limited relaxation is a reserve category as per government. पाच वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे एस सी एस टी साठी, ओबीसी साठी नॉन क्रिमिलेयर अपेक्षित आहे तीन वर्षासाठीचं आणि person with a benchmark disabilities P W B D दहा वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. जी जनरल आणि ई डब्ल्यू एस साठी तेरा वर्षाचं आणि ओबीसी साठी पंधरा वर्षाचं जे आणि ते सुद्धा S T S T S C आणि एस टी साठी सुद्धा. पुढे पीडीएफ द्वारे सगळ्या गोष्टी आपण पाहणार तर आहोतच आहोत. स्केल दिलेला आहे, यामध्ये दिसतंय आपल्याला दरम्यानता मॅने मॅनेजर ग्रेड स्केल आणि मॅनेजर ग्रेड स्केल टू दोन्ही गोष्टी इथं नमूद केलेल्या आहेत. पुढं आता ऍप्लिकेशन फॉर्म कधी सुरुवात झालेली आहे? सहा ऑगस्ट पासून, म्हणजे कालच्या तारखेपासून ऑगस्ट सव्वीस पर्यंत लास्ट डेट आहे. ऑनलाईन ते म्हणजे काय एक्झाम होणार आहे त्याची तारीख डिक्लेअर होईल. प्रत्यक्षात तुम्हाला त्याचं मॅसेज थ्रू इन्फॉर्मेशन कळवली जाईल, मेल थ्रू इन्फॉर्मेशन कळवली जाईल आणि इंटरव्ह्यू डेट जी आहे ते सुद्धा इन्फॉर्मेशन नंतर पब्लिश केली जाईल. General E W S O B C साठी आठशे पन्नास एवढा शुल्क आहे परीक्षा शुल्क आणि S C S T P W P W B D आणि वुमनसाठी आहे एकशे पंच्याहत्तर. आता प्रत्यक्षात आपण बघून घेऊयात ऍप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने आलेला आहे, तो प्रत्यक्षात जाहिरात कशी प्रसिद्ध झालेली आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत. बघा, पीडीएफ ऍक्च्युअल मधून जी प्रसिद्ध झालेली आहे ती आपल्या समोर ओपन केलेली आहे, ज्यामध्ये बघा recruitment of human resources of regular basis for retail laboratories and rural and agri banking department in a Bank of Baroda. ठीक आहे, सहा आठ दोन हजार पंचवीस ला हे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, सव्वीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंतच. बाकी आपल्याला सगळ्या इम्पॉर्टंट नोट्स तुम्ही हे सुद्धा पीडीएफ डाउनलोड करून सगळ्या त्या जाणून घेऊ शकता. सुरुवातीला मी त्या सांगितल्या देखील. यामध्ये पूर्णतः ज्यामध्ये असणारे ज्या काही विविध पदं जे आहेत त्याचा ग्रेड किती आहे, वॅकन्सीज किती आहेत, एज लिमिटेड बघा मिनिमम याच्यासाठी चोवीस, जास्तीत जास्त चौतीस, ऑफिसर ॲग्रिकल्चरसाठी मिनिमम चोवीस, जास्तीत जास्त छत्तीस. रिलॅक्सेशन मी तुम्हाला अगोदरही सांगितलंय, इथे ते नमूद केलेलं आहे शेवटच्या कॉलममध्ये, बरोबर. मॅनेजर ॲग्रिकल्चर स्केल यासाठी मिनिमम सव्वीस, मॅक्झिमम बेचाळीस. बाकी सगळ्या गोष्टी रिलॅक्सेशन विषयी मी अगोदर नमूद केलेले आहेत. आता या व्हिडिओ थ्रू आपल्याला बाकीच्या S C S T O B C E W S यासाठी ज्या इतर ज्या काही जागा आहेत म्हणजे आरक्षणाची विभागणी कशा पद्धतीने केले यामध्ये दिसते, म्हणजे एकूण चारशे सतरा जागांचं डिस्ट्रीब्युशन दिसतंय. पुढे आपल्याला जी महत्वाची जी आहे यामध्ये रिलॅक्सेशन ते पण मी सांगितले, पाच वर्ष तीन वर्ष कोणाला आहे ते बाकी सगळ्या गोष्टी अगोदर मी व्हिडिओ सांगितलेल्या आहेत. पुढं सर्वात दृष्टिकोनातून महत्त्वाचं आपल्याला बघायचं आहे अभ्यासक्रम कशा पद्धतीने, एक्झाम कशा पद्धतीने होणार आहे. बाकी सर्व गोष्टी मी तुम्हाला अगोदर शॉर्टमध्ये सांगितलेल्या आहेत. आता आपण बघूया त्याचा ॲक्च्युअल जो काही एक्झाम प्रोसेस कशी असेल. बघा, ऑनलाईन टेस्ट पद्धतीने होणार आहे, ज्यामध्ये सब्जेक्ट दिलेले आहेत reasoning, English language, quantitative aptitude, professional knowledge, बरोबर. पंचवीस पंचवीस प्रत्येकी पंचवीस प्रश्न आणि प्रोफेशनल नॉलेज बाबतीत पंच्याहत्तर प्रश्न, म्हणजे इथं मार्क बा पंचवीस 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 आणि एकशे पन्नास हे प्रत्येकी दोन मार्कासाठी. साधारणतः पंच्याहत्तर मिनिटाचा ड्युरेशन याला आणि पंच्याहत्तर प्रश्नांचं म्हणजे वेळ ड्युरेशन याला टोटल एकशे पन्नास मिनिट. बाकी सगळ्या एक्झामच्या बाबतीमध्ये ज्यांनी ऑनलाईन एक्झाम दिलेले आहेत बँकिंग क्षेत्राच्या त्यांना या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. ठीक आहे, मग बाकीच्या सगळं पी डी एफ थ्रू तुम्हाला सर्व गोष्टी ज्या ज्या काही आवश्यक आहेत, ज्यामध्ये तुम्हाला जी काही जिथं जिथं तुम्ही सेंटर ऑफ ऑनलाईन एक्झाम ते सुद्धा कुठे कुठे आहेत ते सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आता महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण, मुंबई आहे, Mumbai, Navi Mumbai, Thane, M M R, Nagpur आहे, पटना, पटना नाही आपलं पटनाचा काय विषय, पुणे आहे आपल्याकडे एक्झामिन सेंटर. बाकी सगळ्या गोष्टी तर इथं नमूद केलेल्याच आहेत. तुम्ही पी डी एफ शंभर टक्के डाउनलोड करताना अशी अपेक्षा आहे. बाकी सर्व ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी काय काय आवश्यक आहे, ज्या काही सूचना आहेत त्या सगळ्या पब्लिश झालेल्या आहेत. आपल्याला त्याच्यामध्ये वेळ नाही घालवायचा, आपल्याला माहिती आहे, आपल्याला त्या पी डी एफ थ्रू सगळ्या गोष्टी एका सगळ्या गोष्टी आपण पाहू शकतो, अभ्यासू शकतो आणि नंतर ॲप्लिकेशन फॉर्म ज्यावेळेस आपल्याला भरायचं त्यावेळेस त्या सगळ्या प्रोसेस फॉलोअप करून तुम्ही तो जो अर्ज प्रक्रिया आहे ती पूर्ण करू शकता. नक्कीच विद्यार्थ्या दृष्टिकोनातून मागे मी तुम्हाला एका आपली जी स्टेट बँक आहे त्याच्या जागेविषयी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता बँक ऑफ बडोदा देखील नक्कीच बँक क्षेत्राशी अभ्यास जे करतायत विद्यार्थी, जे ज्यांना त्या क्षेत्रामध्ये नोकरी करायची आहे त्यांच्या दृष्टिकोनातून नक्कीच ही एक सुवर्ण संधी आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी तयारीला लागायचे, नक्कीच एका चांगल्या क्षेत्रामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण अपडेट्स या चॅनलवरती इथून पुढेही सातत्याने तुम्हाला मिळत राहतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचे नाही. हा चॅनल तुमच्यासाठी भविष्यातही खूप उपयुक्त असा ठरणार आहे. इथून पुढे अनेक जी काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील किंवा व्हिडिओज असतील तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.